नमस्कार गावकरी मंडळी, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या सकाळी ठीक 8 वाजता आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी सर्व गावकरी मंडळींना मी विनंती करतो की आपण सर्वांनी ध्वजारोहणासाठी ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित राहावे. तसेच आपल्या ग्रामपंचायतकडून आयोजित ग्रामसभा आयोजित केली आहे. तरी ठीक 11 वाजता ही आपली ग्रामसभा आम्ही आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवरती आयोजित केली आहे. त्यामध्ये आपण महिला मेळावा पण आयोजित केला आहे, शेतकरी मेळावा पण आयोजित केला आहे आणि गावकरींचा सर्व ग्रामसभा आयोजित केली आहे. तरी सर्व गावकरी मंडळी, सर्व महिला वर्ग आणि सर्व शेतकरी वर्ग या सर्वांनीच आपल्या या ग्रामसभेला यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे विषय घ्यायचे आहे. त्यातला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे दारूबंदीचा हा निर्णय आपल्याला सर्वानुमते घ्यायचा आहे. गावात प्रत्येक ठिकाणी वाद, तंटे, भांडणं या सर्व गोष्टीला जर कोणती गोष्ट कारणीभूत असेल तर ती गोष्ट म्हणजे दारू आहे. आणि त्यामुळे कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आणि याचा त्रास असं नाही की ज्या घरातले व्यक्ती दारू पिते त्या त्या कुटुंबापुरताच आहे, बाकी सर्वांना सुद्धा कुठल्या ना कुठल्या स्थितीत, कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत आणि कुठल्या ना कुठल्या वेळी दारूमुळे खूप त्रास झालेलाच आहे, होत आहे आणि हा होणारच आहे. त्यामुळे मी स्पष्टच सांगतो की आपल्याला गावातली 100% दारू ही बंद करायची आहे आणि ती हद्दपार करून टाकायची आहे. राहिला विषय, मी दारू आपल्या गावात मला सुद्धा माहिती आहे, सर्व गावाला माहित आहे दारू भेटते. पण आता हे मी त्यांच्या हात पाय जोडून मी सर्वांना, त्यांना विकणाऱ्यांना पण सर्वांच्या मी समोर या, मी सर्वांच्या पाया लागतो, पाया पडतो, परंतु आपण 15 ऑगस्टपासून दारू विकू नका. मी सर्वांना पाया लागून हात जोडून विनंती करतो की आपण दारू विकू नका. यासाठीच आपल्याला ग्रामसभेचा ठराव हा 15 ऑगस्टच्या दिवशी घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं दुसरा महत्त्वाचा विषय आहे कर्जमाफीचा. मला बरेचसे फोन आले की बा तुम्ही ग्रामपंचायततर्फे हे जर आयोजित केलं आहे तर यामध्येच आपण ग्रामपंचायतचा ठराव घेऊन की संपूर्ण कर्जमाफी ही शेतकऱ्यांना झाली पाहिजे, यासाठी पण आपण ग्रामसभेचा ठराव घेणार आहोत. आणि तशा प्रकारचे निवेदन आपण तहसीलदार साहेबांना सुद्धा आपण आपल्या ग्राम म्हणजे गावातर्फे देणार आहोत. यामध्ये कुठला पक्ष नाही, कुठला जात नाही, कुठला धर्म नाही, कोणतं नाही, हे सर्व गावकऱ्यांनी मिळून केलेलं एक कार्य आपलं असणार आहे. त्यामुळे सर्वच गावातील प्रत्येक नागरिकांनी या ग्रामसभेला, प्रत्येक महिलांनी या ग्रामसभेला आणि प्रत्येक युवकांनी या ग्रामसभेला यायचं आहे.
राहिला विषय, तिसरा विषय म्हणजे मला लोकांनीच सांगितलं आहे की या स्मार्ट मीटरचा विषय आहे. स्मार्ट मीटर संदर्भात बऱ्याचशा अडचणी आहेत, तर गावात स्मार्ट मीटरला सपशेल नकार द्यायचा आहे. ह्या दोन तीन गोष्टी आपण ग्रामसभेत आपल्याला मांडायच्या आहेत, ज्या आल्या आणि जे वेळेवर विषय येतील ते वेगळे विषय राहणार आहेत. त्यामुळे हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. महिलांना पण चांगलं मार्गदर्शन मेळाव्यामध्ये आपल्याला करता येणार आहे. जास्तीत जास्त महिला जर या विषयांसाठी आपल्याला हजर असल्या तर ते एक गावासाठी चांगलं आहे. मी नेहमी नेहमी कधीच कोणाला बोलावत नाही, काही नाही. आज मी माझ्या मनापासून आपल्या सर्वांना आवाहन करतो, सर्व महिलांना विशेष करून आवाहन करतो की तुम्ही आमच्यासाठी आज रोजी या. हे फक्त एक तर माझंच काम नाही, तर गावातील प्रत्येकासाठी हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, प्रत्येक महिलांनी येण्याचं मी सर्वांना विनंती करतो, सर्वांना हात पाय जोडतो की सर्व मायमाऊलींनी माझ्या शब्दावर इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये ठीक 11 वाजता यायचं आहे. या दोन तीन मुद्द्यावर आपली ग्रामसभा आपल्याला घ्यायची आहे आणि हे सर्व गोष्टी आपल्याला जे आपण मान्य करू, जे आपण सांगसाल त्या पद्धतीनं आपण सक्सेस करून दाखवू. त्यामुळे आपण सर्वांनीच आपल्या 11 वाजताच्या वेळेवर आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वांनी हजर राहायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला शासनाचा जो उपक्रम आहे हर घर तिरंगा घर घर तिरंगा अंतर्गत आपल्याला गावातून भव्य मोटरसायकल रॅली काढायची आहे. तरी मी गावातील सर्व युवकांना विनंती करतो की सर्वांनी ठीक आपल्या ग्रामसभा 11 वाजता, 12 वाजता संपल्यानंतर 12 वाजता आपल्याला सर्व गावातून आपली टू व्हीलर रॅली काढायची आहे. तरी गावातील प्रत्येकाने ज्यांच्याकडे टू व्हीलर असेल त्या सर्वांनी आपली टू व्हीलर घेऊन हे जिल्हा परिषद शाळेजवळ उपस्थित राहावे. धन्यवाद.